ब्रह्मचैतन्य महाराज सद्गुरुलीलामृत अध्याय सहावा समास पाचवा. श्री गुरु श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. नमन करू सीतापती कोदंडधारी श्याममूर्ती कमलनयन दिव्यकांती महामेरू सत्वाचा विश्वामित्रा सहाय्य केले असुर सर्व संहारिले चरणस्पर्शे पावन केले अहिल्या सतीसी साष्टांगेसी प्रणिपात करू सद्भावनायुक्त गुरुलीला अगम्य बहुत दासामुखी वदवावी. सद्गुरु गेले नैमिषवनी राहिले एकांत साधोनी उद्धरावया अज्ञानी पुन्हा इंदुरी पावले सकलाशी श्रुत झाले गुरु महाराज येथे आले आनंदोर्मीने धावले गुरुदर्शना कारणे पंचक्रोशी दशक्रोशी लोक येती दर्शनासी आनंदी आनंद सर्वासी होता झाला. तेथोनी आले हरद्याप्रती जेथे सुज्ञ विप्र वसती तेथेही उपासना वाढविती अनुग्रह प्रसाद देवोनी. काशीनाथ भैया सावकार तया करवी बांधिले मंदिर पट्टाभिषिक्त रामसुंदर स्थापना केली श्रीगुरूंनी. पूजा नैवेद्य दीप जान आल्या अतिथा अन्नदान फावया शेती करोन दिधली असे समर्थे. महादेव भट्ट इंदोरकर पुजारी नेमिला सत्वस्थ फार. बहुत दिवस गुरुवर सकुटुंब तेथे राहती. उपरी गोंदवलीसी आले अपरिमित भक्त झाले. रामनाम जप चाले चहूकडे सारिखा. एक कोट तीन कोट कोणी करती 13 कोट. पापाची बुडविली मोट पापकर्मी कलियुगी. कोणी बद्धाचे साधक झाले कोणी सिद्ध पदवी पावले कोणी वैराग्याते धरले शाळे माजी सद्गुरूंचे. चित्तशुद्धी पावले जनी झाले दीक्षेचे अधिकारी कोणी. कोणी सद्गुरु रूप होवोनी सर्वाधिकारी झाले. कोणा चिंतामणी गवसोन आळसे दारिद्र्य भोगिती जाण. ऐसे अभागी किती जन होवोनी गेले. नित्य उत्साह गुरुगृही आनंदासी सीमा नाही. धनिक गरीब सर्वही नांदती एके ठाई. विद्वान आणि अज्ञानी पुरुष आणि मायबहिणी नांदती सद्गुरु सदनी मत्सररहित नीतीने. सुधारणा पुराण मतवादी सात्विक राजस तमोबुद्धी आळशी दक्ष वाग्भेदी एके छत्री वावरती. व्याघ्रा आणि अजापुत्रा दरवेशी बांधी एक सूत्रा. तेवी सद्गुरु तपस्तेज छत्रा खाली निर्वैर नांदती. सकळाचे ध्येय एक सकळा साधनही एक. गुरुकृपा मजवरी अधिक वाटतसे प्रत्येका. बालतरुण आणि वृद्ध सकला सारिखा संवाद. रोगासारिखे औषध वैद्य जैसा देतसे. शक्ती पाहून सेवा सांगती कामिकांच्या कामना पुरविती.
आशा सूत्राशी वळविती भक्ती मार्गे हळूहळू. जाणोनी सकळाचे अंतर तेची देती प्रत्युत्तर. खून पटता साक्षात्कार समाधान होतसे. कोट्यावधी शिष्य झाले सकलांतरी गुरु खेळे. साधनी अडले भूलले त्यासी लाविती मार्गासी. कोणा प्रत्यक्ष सांगत कोणा होय दृष्टांत. दुजे रूप धरोणी हेत पुरविती कोणाचा. ज्याने संकटी करुणा भाकिली तेथे सत्वर धाव घाली. ऐसी सद्गुरु माऊली संकटकाळी पावतसे. उदय होता गभस्ती अनेक बिंबे प्रकाशती. तैसी ही गुरुमूर्ती सर्वा घटी वास करी. सद्गुरु कृपा प्रकाशे साधन होई उल्हासे. न पडती संस्कृतीचे फासे तयावरी. शुद्ध भाव जयापाशी तया अनुभवाच्या राशी. देशी असो वा विदेशी सदा सन्निध महाराज. शिष्य जरी झोपी जाये तरी सद्गुरु उभा आहे. जाणोनी अपाय उपाय सहाय्य करी सर्वदा. जैशी होय चित्तशुद्धी तैसी क्रिया साधनविधी. लावोनिया भवनदी तारोणी नेती गुरुराव. कोणी घालती कौपीन कोणा कफनी टोपी पूर्ण. कोणा धरविती मौन काही कालपर्यंत. कोणा सांगती गुरुसेवा कोणा म्हणती देवपूजावा. कोणी एकांत सेवावा ऐसी आज्ञा होतसे. ब्रह्मचर्य कोणा सांगती कित्येकाची लग्ने करविती. कोणाच्या जटा वाढविती कोणाचे करविती मुंडन. कोणा करविती सन्निधवास कित्येकासी दूरदेश. गृही बैसोन जपास कित्येकास करविती. कोणा देऊनिया दीक्षा मागविती नित्यभिक्षा. ओम भवती या पक्षा रक्षण करविती. कोणा करवी देवालय बांधविती सद्गुरुराय. आल्या अतिथा द्या आश्रय ऐशी आज्ञा होतसे. सिद्ध झाले शिष्य थोर तया देती अधिकार. करावा आता जगदुद्धार भक्तिपंथ वाढवावा. जाणोन अंतरस्थिती वर्तमान भूत भविष्यगती. कठीण सुलभ आज्ञा करती भक्ता लागी दया सिंधू. पाहता सद्गुरु दरबार वाटे हे कैलास शिखर. भूतगण दिसती फार चित्र विचित्र. वरी सांगितले वेश आणिक प्रकार बहुवस. माला मुद्रा मणी विशेष असती तया माझारी. यावरी हे सुधारणा युग अनंत वेशे नटले जग. वर्णन करिता दिसेल व्यंग महाराष्ट्र बोली. चिंधी बांधती गळ्यात हाडके हाती कंठात. निर्जीव चर्म वागवीत मस्तकावरी कित्येक. निष्कारण आंधळे किती नेत्रा उपनेत्र लावती. रोगग्रस्ता सारखे किती झाकिती हातपाय. जैसा देश तैसा वेश धरिता लाहिजे सुखास. ना तरी हा हव्यास काचोळा कधील त्वचेचा. ऐसे दिसती बहु प्रकार सांगता होय ग्रंथ विस्तार.
नाना देशाचे नर रीतिरिवाज वेगळे. एकाचे एका कळेना ऐसे भाषा प्रकार नाना. हिंदुस्थानी कानडी जाना तेलुगू गिरवाणादिक. कोणी पिशाच्चे झाले ग्रस्त, कोणा रोगे केले त्रस्त. कोणी भ्रमाने बरळत भूतगण समर्थांचे. सकल चरण सेवा करती पाहता चित्र विचित्र दिसती. वाटे तुझे भूतपती महाराजा आमुचे. वैदिक शास्त्री विद्वान गरीब आणि धनवान. संगती सुखा लागोन सकुटुंब राहती. ऐशा कुटुंबियांच्या संसार चालविती गुरुवर. विश्वकुटुंबी म्हणती नर याचसाठी. आणिकही श्रेष्ठ भक्त ऐसे होते बहुत. नित्य येती जाती तयास सीमा नाही. भाऊसाहेब केतकर, बापूसाहेब पाटखळकर, जतकर आणि फारिस्टर शाळीग्राम व गुरुजी. दादोबा अंताजीपंत व्यंकनभट्ट गोडसे वदत. रामशास्त्री व पिटके वंदित वाईक्षेत्र निवासी. गोविंदनामे आळतेकर पोतनीस जहागीर. सखारामपंत देशपांडे सुस्वर रामपूजे लाविले. मुक्ताबाई परमभक्त श्रीचरणी देह ठेवित. मथुबाई विख्यात सेवा करी गुरुची. अम्मा नामे मद्रासी देह कष्ट बहु सोसी. 12 वर्षे मौनासी धरिती झाली गुरु आज्ञे. जर लोकर रेशीम सुबक करी विणकाम. शोभवी सद्गुरु Shriram भक्तिभावे करोणी. चंद्राबाई परमभक्त मंदिरी वाची भागवत. ताई सुस्वर गाणी गात बेळगावची रहिवाशी. आणि काही भक्त बहु असती नित्य गुरुसेवा करती. भाग्याले उदयाप्रती तेहा भोगिती आनंद. बुवाशास्त्री रामदासी साहेब पंत संन्यासी. राव भट्ट ब्रह्मचार्यासी सीमा नाही. मामलेदार न्यायाधीश सरवीर आणि फडणवीस. वैद्य जाती विशेष तात्या नामे संबोधिती. 18 पगड याती जमती सकला एकरूप पाहती. सांभाळोनी धर्मनीती नाम घेवविती मुखाने. सेवा प्रकार बहु असती अल्प बोलू संकेती. जेणे श्रवण पावन होती भाविकाचे. अखंडमुखी रामनाम हा एक मुख्य नेम. ध्यान पूजा अध्यात्म अवतार लीला वर्णावी. याही वरी सद्गुरु सेवा सेविती सुखाचा ओलावा. तोही प्रकार परिसावा श्रोते जनी. कोणी खडावा धरती कोणी छत्र वागविती. पीक पात्र धरोण हाती कोणी उभे सर्वदा. कफनी फरगुल कौपीन पात्रे पडशी भरोण. उभे नित्य सन्निधान सद्गुरुपाशी. ऐसे करावया कारण शेती पहावया फिरता जान. तैसेच जाती ग्रामा लागोन क्वचित काळी बहुदूर. कोणी पाय चेपती कोणी अंग रगडती. उष्णकाळी पंखा वारती किती एक. कोणी आणती पाणी सडा सम्मार्जन कोणी.
देह अर्पिती सद्गुरु चरणी अनन्य भक्त नरनारी. सेवा सुलभ वा कठीण घेवोन करती समाधान. एरवी विदेहा लागोन चाडनसे किमपीही. कोणा म्हणी विकल्प येता त्यात्काळ दाविती विदेहता. भक्ता लागी झाली माता गरजवंत. कोणी गाडी ओढती कोणी उचलोन नेती कोणी संगे धावती घोड्यावरी बैसता. फौजदार भिकाजी श्रीपत बत्ताशा घोडा अर्पित. वान सुंदर परी मस्त कोणासही नावरे. परी वरी बैसता गुरु माऊली निमुट चाले सरळ चाली. क्वचित स्वारी नाही झाली तरी घाली धिंगाणा. गुरु सेवेची आवड भारी मूक म्हणोनी दंगा करी. महाराज बस्तावरी वाऱ्यासारिखा धावतसे. शाहूराव चिवटे यासी घोडा दिधला पाळावयासी. तेथे 3 दिवस उपवासी नेत्री येती अश्रुधारा. परत दिधला आणोन अश्व नव्हे सामान्य. हा भक्त दिसे अनन्य वाहन एक श्री गुरुचे. गंगी नामे गाय लंगडी सद्गुरुरूपी झाली वेडी. कुरवाळिता राहे उघडी तोवरी मागे हिंडतसे. वासना भूते झडपिती तीही सेवा करती. संगतीने उपरम पावती तामसी बुद्धी सोडोनी. आम्हा पिशाच योनीतून सोडवा सेवा करू गहन. तुमचे घडले दर्शन मुक्त करा दयाळुवा. दुष्टबुद्धी पिशाच गहन त्यांचेही पालटे मन. कैसे आमुचे अज्ञान प्रपंच मोह सुटेना. मानवभूते मूक प्राणी ऐसा करती अखंड चरणी सेवा. सद्गुरु समस्ता लागोनी रामरूप पाहती. अनंत येती आणि जाती सकलांवरी सारखी प्रीती. आलिया जेऊ घालती निघता बांधती शिदोरी. दर्शना येती सुवासिनी खन नारळे ओटी भरोणी. लेकुरा अंगी टोपी करोणी आनंद बोळविती. नाना संसारिक संकटे निवारती युक्तिवाटे. घरच्याहून प्रिय मोठे वाटती लहान थोरा. नाना हित गुजे सांगती कन्या जशी माऊली प्रती. तैसी सकळा गुरुमूर्ती संकटकाळी तारितसे. इति श्री सद्गुरुलीलामृते अष्टमाध्यायान्तर्गत पंचम समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.